नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या वापरामध्ये उपयोगी पडणाऱ्या काहीशा महत्त्वाच्या किचनमधील टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी लांब सडक गवतासारखे मटकीला मिक्स उसळीला मोड कसे आणायचे ते पाहूया. तर मी तर 6 ते 7 तास मिक्स उसळ म्हणजे वाटाणा, काळे चणे, हुलगे, मठ आणि मूग एकत्र भिजू घातलेले आहेत. 6 ते 7 तासानंतर आपण पुन्हा एकदा 2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे आणि एका चाळणीमध्ये काढून ठेवूया. तर मी ते एका चाळणीमध्ये काढून ठेवले, त्याखाली एक स्वच्छ कपडा ठेवलेला आहे सुती. यावरती अर्धा ते 1 तास ठेवायचा आहे. अर्धा ते 1 तास झाल्यानंतर यावरती पुन्हा एकदा दमट हवा किंवा जिथे हवा येणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे. त्याखाली एक कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि त्या चाळणीवरती असे घट्ट झाकण ठेवायचं आहे, ताट वगैरे. तर बघू शकता अगदी दुसऱ्या दिवशी असे लांब सडक हे मोड येतात आणि याला उग्रवाससुद्धा येत नाही. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि अशा टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. दुसरी महत्त्वाची टिप्स इथं बघणार आहोत. जेव्हा एखादा पदार्थ आपण कुकरमध्ये शिजवण्यासाठी लावतो, डाळ असेल किंवा कोणता दुसराही पदार्थ असेल, तर काय होतं काही वेळेस ना कुकरमध्ये आपल्याकडून पाणी कमी जास्त होते, पण जास्त पाणी झाल्यानंतर ते उतू जाते आणि कुकर भरतो, शेगडी खराब होते. तर यासाठी काय करायचं आहे की कुकरचं जे झाकण आहे, झाकण लावल्यानंतर काय करायचं आहे की यावरती एखादा कपडा छोटासा असा गोल गुंडाळून घ्यायचा आहे. कुकरच्या झाकणाच्या मधोमध जिथे जागा आहे तिथून हा कपडा असा थोडासा गोल राऊंडमध्ये करून घ्यायचा आहे. म्हणजे शिट्टीतून जे काही पाणी येतं ना तर ते या गॅसच्या शेगडीवरती पडत नाही किंवा हे जे कुकरचं झाकण आहे ते बिलकुल खराब होत नाही आणि आपला वेळही वाचतो सर्व हे घासण्यासाठी किंवा हे कुकरचे झाकण आहे ते पूर्ण काही खराब होत नाही. आणि हा कपडा पण बघू शकता अगदी सहज अलगदरित्या निघून गेला आहे आणि ह्यामध्ये मी एक उसळ बनवली होती. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही अशा टिप्स नक्कीच फॉलो करा, जेव्हा पण तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. त्यानंतर तिसरी महत्त्वाची टिप्स, तांदूळ पांढरा शुभ्र होण्यासाठी आणि मोकळा सुटसुटीत होण्यासाठी कधी पण जो कोणता तुम्ही तांदूळ वापरत असाल ना तो तांदूळ तुम्ही 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजेच 5 वेळा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की गॅसमध्ये पाण्याला जशी उकळी आली की त्यामध्ये उकळी आल्यानंतर तांदूळ टाकायचा आहे आणि जो काही वर फेस येतो आहे ना हा फेस आपण इथं काढून टाकायचा आहे, कारण हा फेस जो आहे तो आपल्या शरीरासाठी म्हणजे घातक आहे, तो आपल्या शरीरासाठी आपल्या आरोग्यासाठी चांगला नाही आहे. तर हा फेस आपण काढून टाकायचा आहे. आणि त्यानंतर शक्यतो कुकरमध्ये न शिजवता भात हा नेहमी पातेल्यामध्ये शिजवत जा, कारण कुकरमध्ये भात किंवा जो काही आपण पदार्थ शिजवतो त्यामुळे पोटामध्ये गॅस किंवा असे विकार होण्याची शक्यता असते. सोबतच हा तांदूळ शिजल्यानंतर काय करायचं आहे की आपल्याला ह्या तांदळामधील पाणी काढायचं आहे. तांदूळ शिजल्यानंतर आपण चेक करायचं आहे की तांदूळ शिजला आहे की नाही. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर यावरती पातेल्यावरती आपण एक झाकण घेणार आहोत.
तर झाकण ठेवून एक रुमाल घ्यायचा आहे किंवा एखादा कपडा आणि दोन्ही बाजूने पातेल्याला असं धरून घ्यायचं आहे आणि यातील जे पाणी आहे आपण ते पाणी काढून घेणार आहोत. पुन्हा एकदा गॅसवरती हे पातेलं ठेवायचं आहे आणि एक फक्त 2 मिनटं बारीक वाफेवरती हा भात शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत आपला इथं हा तांदळाचा भात तयार आहे. बघू शकता किती छान असा मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. तर असा हा भात किंवा अशी ही तुम्ही टिप्स नक्कीच फॉलो करा. तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे कुकरमध्ये जर तुम्ही मसूर किंवा एखादा कोणता पदार्थ बनवत असाल, शक्यतो जर तुम्हाला मसूर अख्खा मसूर बनवायचा असेल तर कुकरमध्ये मसूर 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा चिरून, त्यानंतर एक कांदा देखील टाकायचा आहे. सोबतच 2 ते 3 दालचिनीचे तुकडे देखील टाकायचे आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. असं जर तुम्ही वापरलं किंवा हे कांदा टोमॅटो वापरले तर मसूरची चव दुप्पट होते. आणि सोबतच कुकरला जेव्हाही तुम्ही झाकण लावाल तर कुकरचं झाकण हे पाण्यामध्ये बुडवून घ्या, त्यानंतरच कुकरचं झाकण लावायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की पाणी जास्त झाले असेल किंवा पाणी उतू जाण्याची शक्यता असते तर त्यावेळेस पुन्हा एकदा असा एखादा रुमाल तुम्ही त्याला गुंडाळून घेऊ शकता. त्यानंतर जेव्हा तुम्हाला कणिक मळायचं आहे, एक वाटीचं माप ठेवायचं आहे की एक वाटी पिठामध्ये 2 चपात्या होतील असं. तर मी इथं 3 जणांचा स्वयंपाक करते, 3 वाटी पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर जर तुम्ही वर्किंग वुमन किंवा बाहेर जॉब करत असाल, तुम्हाला वेळ नसेल तर सकाळच्या घाईमध्ये पीठसुद्धा भिजतं, तर ते पीठ कसं भिजवायचं किंवा ते कणिक कसं मळायचं, पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून थोडं थोडं पाणी टाकून याचं आपण पटकन असं कणिक मळून घ्यायचं आहे. आणि हे कणिक खूप असं मळत बसायचं नाही आहे, फक्त हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा झाकण ठेवून दिलं की त्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की जेव्हा पण तुम्हाला चपात्या बनवायच्या आहेत ना तोपर्यंत हे पीठ खूप छान असं मुरलेलं असेल, हे कणिक चपाती जे बनवायचे तुम्हाला, आणि त्यानंतर त्याला तुम्ही 1 ते 2 मिनटं छान असं पोळपाटावरती मळून घेऊ शकता. खूप छान अशा मऊ लुसलुशीत याच्या चपात्या येतात. तर अशी ही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच कळवा.